जय देवी भैरी भवानी केदार खंडेराव महाकाल देवी, खास म्हणजे माझी कालकाई देवी, घरची देवी घरची कुलस्वामिनी, खास घोलप कुटुंबाचा देव, घरची देवी घरची कुलस्वामिनी. आज तुझा 3 वर्षाचा पांजीचा गोंधळ आहे. ही भैरी भवानी, ही महाकाल देवी, ही महाकाल देवी, माझी कालकाई देवी.
नमस्कार मित्रांनो, मी जयेश घोलप पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आत्तापर्यंत आपण बघितलं मागचे जे ब्लॉग होते ते नवीनाच्या मोबाईलमधून केलेले आणि हा जो ब्लॉग आहे आपण आता आलो आहे गावी, धारवली गावी, श्रीवर्धन कोकणामध्ये आपण आलेलो आहोत. आणि आज जो आहे आमचा गाव, आमचा घोलपांचा गोंधळ आहे आणि म्हणजे लग्नाचा सुद्धा 3-4 जोडे आहेत लग्नांचे आणि आमचा पूर्ण फॅमिलीचा पूर्ण घोलपांचा गोंधळ आहे. इकडे बघताय सर्व आमचे घोलप मंडळी आलेले आहेत, चिल्ली पिल्ले सुद्धा आलेले आहेत, इशू सुद्धा आहे. आणि इकडे सर्व तयारी इकडे चालू आहे. इकडे पूर्ण आता पाणी वगैरे भरून झालेलं आहे. सकाळी 7:30 वाजता आमच्या गावी पाणी येतो, तो सुद्धा भरून झालेला आहे. तर आत्ता आम्ही सध्या आमचा गोंधळ जो असतो तो संध्याकाळचा असतो, त्याच्यामुळे आता जे काय लागतात तयारी ते सर्व श्रीवर्धनला जाऊन घेऊन येणार आहोत. चला तर मग आता कंटिन्यू करा ब्लॉग. आता इकडे सर्व हे चालू आहे, सर्व जेवण जेवण नाही आहे आपला उपासासाठी साबुदाण्याची खिचडी वगैरे बनवायला चालू आहे. तिकडे कांदा वगैरे कापताय, तिकडे तलू मलू चालू आहे, पापड पुऱ्या पोल्या. मोठ्या वहिनी इकडे मोठ्या वहिनी किचनचा दौरा सांभाळलेला आहे आणि बारक्या ज्या आहेत, बारक्या सुना आहेत ते इकडे सर्व चिराचिरी करते. बारक्या सुना इकडे कांदा कापते, फक्त कापायची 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 कामात. कांदा कापून झाला, टोमॅटो कापून झाला, कोबी कापताय.
पानं पाहिजे का? पानं लागतील.
सर्व गोंधळाला या. काय डाल झालेली, सर्व काय झालेलं आहे जेवण. Cook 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 cook. झालेली आहे, तामण सजवलेलं आहे. सर्व उपास करीन सुद्धा आले बघताय. हो.
हा आमचे मोठे बंधू बघत आले. अरे ले गोंदली ना एकदम हिरो वाटला.
धोतर होता धोतर.
ही ना चलवे कुर्त्यावरती जीन्स पॅन्ट ना चालवे. इकडे का मोठे दोन जोडे इथे आलेले आहेत.
ए हिला द्या अर्चना एक. ये ये बाबू फोटोग्राफर पळाला.
सगळे आले. ये तू, आपण आपला आपला घेऊया आधी.
ये ये आपलं आपलं घेऊन.
आपला आपला होऊन जाऊ दे.
अरे ते ह्याला बाबूला आवाज आहे, धनराजला आवाज
हे आपला आपला होऊन जाऊ दे. ये लवकर.
वहिनीला इकडे होते. ए धनुला बोला, धनुला.
ये पे ये.
तुम्ही दोघी जण एक सोबत राहा. नाही ते नंतर नाही पळून गेले ते वांदे होते.
समीर भाई, हे राजेंद्र दादा, विशाल दा, तिकडं संदेश दा बघता, संदेश भाऊ आहे, धनो, धनराज, यश. यश म्हणजे नितीनदाचा मुलगा, मोठ्या दाचा, धनु राजनदाचा मुलगा, आणि हा संदेश भाऊचा मुलगा बघताय तुम्ही, तस्य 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 the Rajkumar,
ये क्या है रे, ऐसा टोपी पहनता है क्या? तस्य the prince.
तस्य the prince.
आणि तो हिंदी बोलतो महाराष्ट्र.
इकडे बघताय विनेश दा, नवीन लग्न झालेला नवीन जोडा. आता दोन दिवस बाकी आहेत ॲनिव्हर्सरीला, फर्स्ट ॲनिव्हर्सरी.
पहिल्यात ना कोण आहेत ते ना घे, त्यांना दोघींना घे आधी, मी सांगतो तुला. तिघी आहेत ना त्या.
कोणी जोशी आपल्या ह्या कारविण्याचे त्यांचा गेल्या वर्षी गोंधळ घातला ना.
हॅलो आवाज हॅलो हॅलो हां ठीक आहे. Hello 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 hello.
खंडोबाच्या नावानं, खंडोबाच्या नावानं येलकोट येलकोट. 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 जय देवा केदार खंडेराव भैरी भवानी महांकाल देवी, खास म्हणजे कालकाई देवी, घरची देवी घरची कुलस्वामिनी, खास घोलप कुटुंबाचा देव, घरची देवी घरची कुलस्वामिनी. आज खास तुझा 3 वर्षाचा पांजीचा गोंधळ आहे, तसाच लग्नाचा गोंधळ आहे. या गोंधळासाठी घरची देवी घरची कुलस्वामिनी खास तुला 5 उपास करणी पूजल्या होत्या. तसाच खंडोबा देवा तुझी तळी भरलेली आहे. घरची देवी घरची कुलस्वामिनी आज उपास करीना त्यांचा मानपान देताना, तसंच खंडोबा देवा तुझी तळी भरताना भक्ताच्या हातून काही नाही काहीतरी चुकभूल झाली असेल तरी देव मोठ्या मनाने मान्य करून घेतला पाहिजे. घरची देवी घरची कुलस्वामिनी आजच्या गोंधळासाठी समस्त घोलप परिवार, सासर वसनी, माहेर वसनी, खास म्हणजे उपास करणे तुझ्या चरणाशी हात जोडून उभे राहिलेले आहेत. घरची देवी घरची कुलस्वामिनी आजचा गोंधळ आज चांगल्या पद्धतीने पुण्या गोविंदाने आनंदाने पार पडू दे असा आशीर्वाद भक्ताला दे.
आता आपला जोगवा पूर्ण गावभर फिरून झालेला आहे. त्याच्यानंतर आता आपण इकडे देव मांडणार आहोत खळ्यामध्ये. अंगण्याला आपण खळा बोलतो. ते कणे काढ.
सर्कल मारा. मारा त्याला जोडा ते.
खास आज तुझा 3 वर्षाचा पांजीचा गोंधळ, तसा तुझा भक्त विशाल घोलप, संदेश घोलप, दिनेश घोलप, विनेश घोलप आणि जयेश घोलप यांच्या लग्नाचा गोंधळ आहे. घरची देवी घरची कुलस्वामीने आज भक्तांनी तुला पानास मान दिलेला आहे. तसाच भक्ताच्या शब्दास मान तुला द्यायचा आहे. घरची देवी घरची कुलस्वामीनी खास दाखवलेला गोडाचा नैवेद्य तो मान्य करून घे आणि भक्ताच्या पाठीवर सादर उभी राहा. 2 मिनिटं ठेवा, 2 मिनिटं ठेवा आणि नंतर सपलक करा. हा, 2 मिनिटं देवासमोर राहू दे नैवेद्य.
चौक चौक सर्व मांडून झालेले आहेत. तर ड्युटीसुद्धा तयार आहे, रेडी आहे. घडू मांडत आहेत. घड्यासाठी दुसरे आणलेले आहेत ना 5.
जेवणाचा कार्यक्रम चालू आहे इकडे.
हे आता फुलं बिलं काय लागणार नाही ना?
इशू इशू आमची इशू बघतोय.
आपल्याला नंतर एक नारळ
इशूचा खांदा गलतोय एक.
आहेत ना, दोन दोन नारळ लागतील.
इशू
एक नारळ आता द्या, एक नारळ नंतर.
हो.
हळू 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 पुढे बसा जरा, असू दे. हळू हळू. हा, ठेवा ठेवा. नारळ चांगला करा, थोडा वाकडा वाटतो. जर तिथं ती वेणी बसत नसेल तर वेणी खाली चौकावर ठेवा, हरकत नाही. जय देवी भैरी भवानी केदार खंडेराव महाकाल देवी, खास म्हणजे माझी कालकाई देवी, घरची देवी घरची कुलस्वामिनी, खास घोलप कुटुंबाचा देव, घरची देवी घरची कुलस्वामिनी. आज तुझा 3 वर्षाचा पांजीचा गोंधळ आहे. ह्या गोंधळासाठी घरची देवी घरची कुलस्वामिनी खास तुला मंडपात आणलेली आहे. तसाच भवानी देवी तुझी ड्युटी उजवायसाठी तुझा मांडलाय घट. आजच्या गोंधळासाठी समस्त घोलप परिवार, सासर वसनी माहेर वसनी, खास म्हणजे उपास करणी तुझ्या चरणाशी हात जोडून उभ्या राहिलेले आहेत. तुला कधीच कुठल्या गोष्टीत विसरलेत नाही. घरची देवी घरची कुलस्वामीने आज तुला मंडपात आणताना भक्ताच्या हातून काही नाही काहीतरी चुकबुल होईल तरी देवा मोठ्या मनाने मान्य करून घेतला पाहिजे. घरची देवी घरची कुलस्वामीने आज घोलप परिवाराने तुला पानास मान दिलेला आहे, तसाच भक्ताच्या शब्दास मान तुला द्यायचा आहे.
तुझ्या भक्तांच्या बद्दल जर तुला कुणी वादी दुश्मन भरवा भरवी भडका भडकवी करील, कुणाच्या नादी लागायचा नाही, भक्ताच्या पाठीवर ठाम उभा राहायचा आहे. घरची देवी घरची कुलस्वामिनी. झाड लावला, झाडाला कली आली, कलीचा फूल झाला, फूल गळून जातो, मागच्या कलीला काही माहिती पडत नाही. तसाच घरची देवी घरची कुलस्वामिनी घोलप परिवाराची नवीन पिढी तुझ्या चरणाशी हात जोडून उभी राहिलेली आहे. त्यांच्या हातून पण काय नाही काहीतरी चूकभूल होईल तरी देव मोठ्या मनाने मान्य करून घेतला पाहिजे. आज तुझे भक्त देशा परदेशात फिरणार, त्यांच्या पाठीकना काय नाही काहीतरी इडापिडा दुखना बाना भूत भविष्य संकट काय नाही काहीतरी असणार, ते सर्व दूर करून भक्ताला चांगला मार्ग तुला दाखवायचा आहे. घरची देवी घरची कुलस्वामिनी. 3 वर्षाचा पांजीचा गोंधळ खास आणलेली आहे मंडपात, उजवायची आहे दिवटी, भरलेला आहे चौक, तो मान्य करून घे आणि भक्ताच्या पाठीवर समुद्रासारखी मन करून सादर उभी राहा. हर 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 महादेव. जय देवी भैरी भवानी केदार खंडेराव महांकाल देवी कालकाई देवी. घरची देवी घरची कुलस्वामिनी, खास घोलप कुटुंबाचा देव, घरची देवी घरची कुलस्वामिनी याच्या लग्नाचा गोंधळ आहे. या गोंधळासाठी भवानी देवी तुझी ड्युटी उजवायसाठी तुझा मांडलेला आहे घट. घरची देवी घरची कुलस्वामिनी आज तुला मंडपात आणताना भक्ताच्या हातून काही नाही काहीतरी चूकभूल झाली असेल तरी जेव्हा मोठ्या मनाने मान्य करून घेतला पाहिजे. यांनी तुला पानास मान दिलेला आहे, तसाच भक्ताच्या शब्दास मान तुला द्यायचा आहे. तुझ्या भक्ताच्या बद्दल जर तुला कुणी वादी दुश्मन भरवा भरवी भडका भडकवी करील, कुणाच्या नादी लागायचा नाही, भक्ताच्या शब्दावर ठाम उभा राहायचा आहे. उभी राहा. हर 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 हर.
चांदीच्या गोंधळ सोडा, ज्यांचा लग्नाचा त्यांच्या त्यांच्या चौकात सोडू द्या आणि तिथं पण सोडा.
तू बोल, तू एकटा बोल, बाबांना बोलायला लावणार.
थांबा थांबा, बस थांबा जरा, पेटू द्या तिला, पेटू द्या, व्यवस्थित पेटू द्या, आधी एवढा टाकू नका.
हॅलो. देवाचा चौका भरिला, देवाला नारळ वाहिला, भैरी भवानी देवीला त्यांचा चौक भरिला, एवढा नारळ वाहिला आणि खंडोबा देवाला देवाचा चौक भरिला. आणि खंडोबा देवा माझ्या गावच्या देवा तुझा गोंधळ मांडीला, तुझा गोंधळ मांडीला. अरे हरी हरेश्वर, हरी हरेश्वर, आई सोमदाई माता, माझी सोमदाई माता. अरे काल भैरव, अरे काल भैरव, तुझा गोंधळ मांडीला. अरे घोलपांच्या देवा, अरे घोलपांच्या देवा, गोंधळानी खंडोबा देवा, माझ्या गावच्या देवा, तुझा गोंधळ मांडीला, तुझा गोंधळ मांडीला. अरे हरी हरेश्वर, हरी हरेश्वर, आई सोमदाई माता, माझी सोमदाई माता. अरे काल भैरव, अरे काल भैरव, तुझा गोंधळ मांडीला. अरे घोलपांच्या देवा, अरे घोलपांच्या देवा, गोंधळ मांडीला. ही भैरी भवानी, ही भैरी भवानी, आणि गोंधळ मांडीला, गोंधळ मांडीला, गोंधळ मांडीला, गोंधळ मांडीला, गोंधळ मांडीला. गोलपांच्या देवाचा आणि गोंधळ मांडीला भवानी देवीचा, गोंधळ मांडीला भैरी भवानी.
लायावा गोंधळायावा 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 गोंधळायावा.
कमलावरती उभी लक्ष्मी, मोरावरती सरस्वती, संदेशरावांची नाव घेते मी त्यांची खरी भाग्यवती.
नाम बता अपना, नाम बता अपना.
शेरगाव कदम, नाम है इसका लिटिल चिकन.
वडिलांची छाया, आईची खुशी, विनेशाला मिळो सुखी संसाराची खुशी.
ज्ञानेश्वराने लिहिली ज्ञानेश्वरी, तुकारामाने गायली गाथा, विनेशरावांचं नाव घेते सद्गुरुचरणी माथा.
रूप तिचं गोड, नजर तुझी पारखी, शोधून सापडणार नाही अंकितासारखी.
निसर्गाचे सारे रंग भरलेत तुझ्या देवाने, नवीना घरी आली लक्ष्मी या रूपाने.
कोकणच्या माणसात हापूस, कोकणच्या माणसात हापूस आंब्याची गोडी, जयेश रावांची आणि माझी जोडी, सत्य लक्ष्मीनारायण.
थांब थांब थांब, इकडे इकडे इकडे.
पोरगी पण बघते.
तिला पण बोलायचं काय?
कोकणच्या माणसात हापूस आंब्याची गोडी, जयेश रावांची आणि माझी लक्ष्मीनारायणची जोडी.
लक्ष्मीनारायणाची जोडी.
मनाच्या गाभाऱ्यात गणपतीची मूर्ती अशीच वाढत राहू देवा, सुशांतरावांची कीर्ती.
Thank you, thank you, thank you.
आणि अशा प्रकारे आपले सर्व काही कार्यक्रम झालेले, फक्त जेवायचं बाकी आहे जेवणाचं, तर ते आता बघणार आहोत आपण. 11 वाजायला आलेत, 3 मिनटं आहेत आणि आत्ता आपण जेवायला बसतोय. इकडे जेवण वाढलेलं आहे आता आणि आत्ता आपण उपास सोडणार आहोत. हो हो,
फर्स्ट क्लास शूटिंग जवळ बनव आणि चांगला अगदी फोटो.
आप्पा पण अजून जेवलेत नाही आणि आता आम्ही जेवायला जातोय उपास सोडण्यासाठी. चला.
अरे धनाजी नारायण रे माझ्या धनाजी नारायण, धनाजी नारायण रे माझ्या धनाजी नारायण. धनाजी नारायण रे माझ्या धनाजी नारायण, धनाजी नारायण माझ्या धनाजी नारायण. आणि सातवन मन हो, अरे सातवन मन हो, सातवन मन रे माझा, सातवन मन, सातवन मन माझा सज्जनी बायाना. सातवन मन माझा, सातवन मन, सातवन मन माझा सज्जनी बायाना. ए धनाजी नारायण रे माझ्या धनाजी नारायण, धनाजी नारायण रे माझ्या धनाजी नारायण.
कोणाच्या वाट्या वगैरे भरायचे आहेत का? नारळ वगैरे द्यायचे आहेत का?
मित्रांनो बघताय 12 वाजून 10 मिनटं झालेली आहेत आणि आत्ता जो आहे आपण आपला देव जो आहे मंडपातला देव आपण आपल्या मंदिरात नेणार आहोत. त्याच्यानंतर आपला ब्लॉग संपेल आणि आता सर्व आरती वगैरे झालेली आहे, जेवणसुद्धा झालेलं आहे, उपाससुद्धा सुटलेले आहेत.
कोणाला नावाजणी करायची आहे का?
आणि आता हे सर्व आपण मंडपात जो आणलेला देव आहे, मंदिर आहे, तो सर्व आपण मंदिरात नेणार आपल्या घरच्या. तर thank you for watching guys. Like करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
नमस्कार मंडळी, bye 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 bye
असं काय ना, लग्नातच कोण पाहिजे.
Bye bye, see you, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
लग्नातच पाहिजे.